त्याचा सांभाळ रात्र दिवस कर्माबाई करी विशेष. आसनी शयनी भोजनी त्यास पुत्र बाळकास.
आता या ठिकाणी काय झालं हो? त्या तिथं लग्न झालं, त्याला मुलगा झाला, मुलगा होत होता, मुलगा झाला. त्या बाईचं नाव निघाले कर्माबाई. कर्माबाई त्या बायकोचं नाव. मग कर्माबाई काय करते, त्या मुलाचा सांभाळ
अवतरले.
आणि या वेळेला आता काय झालेलं आहे, कलियुगाचा अवतार आलेला आहे, कलीनं अवतार घेतलेला आहे. आता साधू संतांचा देवाचा मार्ग संपलेला आहे, तर आता कली चालू झालेली आहे बघा. आणि ह्या कलीमध्ये जो विष्णू भक्त आहेत, जे साधू संत आहेत, ते देवरूपाने येऊन या जड मोड लोकाला सांगून भक्ती मार्गाला लावायचा प्रयत्न करत असते. या बाबा संसारात काय नाही, हे नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, तशा प्रकारे.
पेटली टाळी आनंदली भक्त मंडळी, सवले हे ब्राह्मण ते वेळी नवल करते देखोनी.
आणि त्यावेळेला ते ब्राह्मण सुद्धा काका काय करायला लागलेला आहे, सारे एक काळे झालेले आहे, एकच वाहवा झालेले आहे. आणि त्यावेळेला ब्राह्मण आश्चर्य करते की खरंच धन्य पतिव्रता आहे, धन्य माऊली आहे, हिच्या हातचं भगवान जेवण जेवायला लागलेलं आहे.
म्हणती अग्निहोत्राची यज्ञ याग.
पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
महादेवाच्या
पार्वती करती 16 सोमवार, पार्वती करती 16 सोमवार, पार्वती करती 16 सोमवार, पार्वती करती 16 सोमवार.
पार्वती करती पार्वती करती
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
दुधाची धार
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार. हे महादेवाच्या दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
पिंडीवर
महादेवाच्या
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार
पिंडीवर 16
धार, पार्वती करती 16 सोमवार.
पार्वती करते 16 सोमवार.
पार्वती करती 16 सोमवार, पार्वती करती
16 सोमवार.
पार्वती करती 16 सोमवार,
पार्वती करती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर
दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
पार्वती करती 16 सोमवार,
पार्वती करती 16 सोमवार.
पार्वती करती 16 सोमवार,
पार्वती करती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार,
पार्वती करते
16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करती 16 सोमवार. इकडे.
बेलाच्या पानामध्ये सापडलं सोनं,
बेलाच्या पानामध्ये सापडलं सोनं,
बेलाच्या पानामध्ये सापडलं सोनं,
बेलाच्या पानामध्ये सापडलं सोनं.
शंकर आणि पार्वती दोघे जण,
शंकर आणि पार्वती दोघे जण,
शंकर आणि पार्वती दोघे जण,
शंकर आणि पार्वती दोघे जण.
बेलाच्या पानामध्ये सापडलं सोनं,
बेलाच्या पानामध्ये सापडलं सोनं,
शंकर आणि पार्वती दोघे जण,
शंकर आणि पार्वती दोघे जण.